Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजवनकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तालुका खुलताबाद येथे मराठवाडा इतिहास परिषदेचे 45वे अधिवेशन सुरू आहे चिस्तिया कॉलेज येथे. या परिषदेसाठी सकल महाराष्ट्रातून अनेक शिक्षक व विद्यार्थी हजर आहे. जे संशोधक विद्यार्थी आहे, PhD करीत आहे, त्यांनी चिस्तिया कॉलेज येथे हजेरी लावली आहे. आपण चिस्तिया कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहे यांची मुलाखत घेतली, बघूया थोडक्यात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एवढ्या मोठ्या संख्येने खुलताबाद येथे विद्यार्थी आणि बाहेरचे शिक्षक आले आणि हे अधिवेशन प्रचंड प्रमाणात मोठं वाटतंय, तर आपल्याला कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतं, कारण या अधिवेशनसाठी मी आणि माझे जे सहकारी आहे, विशेषतः आमचे इतिहासचे विभाग प्रमुख आणि आमची सोसायटी यांचे जे आम्हाला जे सहकार्य लाभले, त्या अनुषंगाने मी त्यांचा धन्यवाद बी करतो आणि त्यांचं अभिनंदन बी करतो की त्यांनी एवढं मोठं अधिवेशन इथं घेण्याची आम्हाला परवानगी दिली. आणि दुसरं असं आहे की हे जे भूमी आहे खुलताबाद, हे संतांची, सुफी लोकांची आणि पर्यटक हे तिघं जे आहे तर याच्यामध्ये संमिश्र ह्यांचा जे आहे तर वाटा आहे आणि त्या अनुषंगाने हे 45वं अधिवेशन आमच्या महाविद्यालयात होत आहे, त्याबद्दल मी आनंदी आहे. आणि यासाठी कमीत कमी 400 ते 500 जे आहेत संशोधक यांनी आपले पेपर आमच्याकडे सादर केलेले आहे आणि सध्या ते काम तिथं चालू आहे.
आपल्याकडं PhDचे जे विद्यार्थी आहेत, जे संशोधन करताय इतिहासावरती, तर आपल्या इथं जगप्रसिद्ध वेरूळ लेणी आहे, याच्यामध्ये कोणी विद्यार्थी असा आहे का जो याच्यावर लेणीवर वगैरे रिसर्च करतोय?
इथं आमच्याकडे एकूण आमच्या महाविद्यालयामध्ये इतिहास संशोधन केंद्र चालू आहे आणि त्यामध्ये आमच्याकडे 50 ते 60 विद्यार्थी आहे जे संशोधन करत आहे आणि ते विविध ऐतिहासिक जे आपला इथं वारसा आहे त्याच्यावर त्यांचं संशोधन चालू आहे. आणि आपण जे विचारलं की वेरूळमध्ये दोन विद्यार्थी आमचे असे आहे की ते वेरूळ लेणी कधी सुरू झाली, त्याचं काय उगम झालं, त्याचं काय ऐतिहासिक महत्त्व आहे, त्याच्यावर त्यांचं संशोधन चालू आहे.
अच्छा, सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं हा कार्यक्रम घडवून आणला आहे, तर किती विद्यार्थी इथं आहे असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम 45वा जे अधिवेशन आहे, जे ऐतिहासिक परिषदचे जे सर्वे सर्व आहे, सचिव असेल, अध्यक्ष असेल, त्यांनी आम्हाला परवानगी दिली, तर त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आमचं महाविद्यालय निवडलं. आणि आजच्या घडीला 400च्या आसपास संशोधक विद्यार्थी आपला पेपर इथं प्रेझेंट करत आहे आणि 3 सत्रामध्ये ह्याचा जे तर पेपर वाचन चालू आहे.
किती दिवस अधिवेशन चालणार?
हे 2 दिवस अधिवेशन चालणार आहे. आज माननीय कुलगुरू श्री प्रोफेसर फुलारी सर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि उद्या 13 डिसेंबरला माननीय वाल्मिक सरवदे प्रो VC यांच्या हस्ते त्यांचा सांगता होणार आहे.
अच्छा, तर इथल्या ज्या विद्यार्थ्यांना आणि जनतेला याचा काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
इथं सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की पर्यटन आणि इतिहास ह्याला जोडून हे कॉन्फरन्स होत आहे. आणि माझ्या एक वैयक्तिक दृष्टिकोन जर तुम्ही विचारलं तर हे जे पर्यटन स्थळ आहे यायला पाहिजे, लोकांना हे कळलं पाहिजे की हे पर्यटनतून कशी चालना मिळू शकते, काय बाहेरचे विद्यार्थी ते येऊ शकतात का, काय बाहेरचे लोक इथं येऊन जे ते संशोधन करू शकतात का, किंवा हे जे माती आहे, हे सुफी संतांची जी भूमी आहे त्याचा प्रसार अख्ख्या जगामध्ये व्हावं अशी माझी मनोमन इच्छा आहे.